आपल्या अभिनयाने जिने सत्यशोधक चित्रपटामध्ये ठसा उमटविला ती समृद्धी सरवार या ठिकाणी आपल्यामध्ये आलेली आहे. तिचा मी या ठिकाणी विनंती करतो की तिने बसून घ्यावं. हो, यानंतर मी नितीन झोटिंग यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत सुरुवात करावी. यानंतर आपल्यामध्ये सकाळ सत्रात उपस्थित नसलेली परंतु आता मुंबईहून आपल्यामध्ये आलेली सत्यशोधक चित्रपटातील बाल अभिनेत्री, तिने जो महाराष्ट्रभर सत्यशोधक चित्रपट गाजतोय ती समृद्धी सरवार, जिने बाल अभिनेत्री म्हणून बाल सावित्रीबाईंची भूमिका केली, ती समृद्धी सरवार हिला मी विनंती करतो की तिने नानांच्या हस्ते सत्कार स्वीकारावा आणि त्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करावं. इकडे पुढे फोटो घेताय ना? जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. मी समृद्धीला विनंती करतो की तिने महिला दिनानिमित्त जो बा महिला मेळावा आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व पाहुणे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपअध्यक्ष आणि इथे उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित मंडळी, मी बाल अभिनेत्री समृद्धी रोहित सरवार म्हणजेच सत्यशोधक या चित्रपटामध्ये तुम्ही सर्वांनी मला बाल सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेमध्ये पाहिलंच असेल. आज आपण सर्वजण इथे आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. पण वर्षातून एकदा आठ मार्चला आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला म्हणजे आपण सर्व महिलांचा आदर करतो असं याचा अर्थ आहे का? आपण जर महिलांना फूल दिलं म्हणजे आपण समाजामध्ये त्यांना एक चांगली जागा मिळवून देतो असं आहे का? तर आपण आपल्या पूर्ण वर्षभरात तीनशे पासष्ट दिवस आपण आपल्या घरामध्ये महिला दिन साजरा करायला हवा. कारण आपल्या घरामध्ये खूप आपली आई असेल, आपली बहीण असेल, आपली पत्नी, आपली आजी या रोज आपल्यासाठी राबतात, पण आपण कधीही त्यांच्याकडे लक्ष देतो का? तर निदान रोज नाही पण आजच्या ह्या दिवशी तरी आपण त्यांना एक छोटीशी भेटवस्तू देऊन तो खुश करूच शकतो. एक छोटंसं सरप्राईज देऊन त्यांना खुश करू शकतो की जेणेकरून त्यांना एक आजच्या दिवस तरी त्यांच्या मनाला एक थोडा आनंद होईल की खरंच मला काहीतरी महत्त्व आहे म्हणून. कारण या जगामध्ये आता संपूर्ण जगामध्ये आपण महिला दिन साजरा करतो. आधीच्या काळी जेव्हा सावित्रीबाई फुलेंचा जेव्हा काळ चालू होता तेव्हा महिलांना घरात बसवलं जायचं, त्या अनपढ होत्या, तर त्यांना समाजामध्ये थोडाही काडीचीही किंमत दिली जायची नाही.
महिलांवर अत्याचार व्हायचा. मग अत्याचार करण्यासाठी लोक वेगवेगळ्या प्रथांचा वापर करायचे. मग जसं की देवदासी प्रथा होती. देवदासी प्रथामध्ये एक छोटी बारा तेरा वर्षांची मुलीचं देवाशी लग्न लावून दिलं जायचं आणि तिला कायमस्वरूपी मंदिरामध्ये सोप सोपवलं जायचं. मग तिथे तिला बाकीचे लोक येऊन तिच्यावर अत्याचार करून जायचे, पण त्या बिचारीला आयुष्य तिचं मंदिरामध्ये काढावं लागायचं. त्यानंतर सती प्रथा होती, बालविवाह होतो, त्यानंतर बालविवाह जरट विवाह होतो. तर या सगळे जे काही प्रथा होत्या या सगळ्या प्रथांमधून महिलांवर खूप अत्याचार केला जायचा आणि हा अत्याचार सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी बंद केला. तर विचार करा की त्या काळामध्ये सुद्धा एक अशा बुद्धीची व्यक्ती होती की जी न मागे हटणारी, न घाबरणारी आणि जिद्दीने लढणारी ती एकमेव स्त्री होती, ती म्हणजे सावित्रीबाई फुले. आणि याच्यावरूनच आपल्याला कळतं की एक स्त्री एक स्त्रीने जर ठरवलं तर ती काहीही करू शकते. आजच्या या महिला दिनाच्या दिवशी मी एकच म्हणेन, आदिशक्ती तू, मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू, प्रयत्नांना लाभलेलं यश तू. इथे उपस्थित असलेल्या सर्व महिलांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि एवढं बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.
सुरेखाताई घोलप तिला सन्मानपत्र देत आहे नानांच्या हस्ते वापरे, पण ते तिने स्वीकार करावा. धन्यवाद.